श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा श्रीकृष्ण जन्माष्टमी सांगणार आहे जन्माष्टमीचा उपवास आपण कधी करायचा आहे कसा करायचा आहे तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी कोणत्या तारखेला आहे नैवेद्य कोणता अर्पण करणार आहे तसेच आपण या दिवशी कोणत्या मंत्रांचा जप करू शकतात तर हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी जे आहे ते पंधरा तारखेला आपल्याला साजरी करायची आहे कारण श्रावण तिथी रात्री मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला होता म्हणून हा दिवस कृष्ण जयंती जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावाने ओळखला जातो श्रीकृष्ण हा भगवान विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो दरवर्षी हा सण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो श्रावण महिन्यातील वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्री कृष्णाचा जन्म झाला होता तर यावर्षी जा पंधरा तारखेला मध्यरात्री म्हणजे अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी जे आहे ते सुरू होत आहे आणि ते सोळा तारखेला रात्री संपणार आहे तर हिंदू उदय तिथीनुसार सोळा तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी आपल्याला करायची असते पण कृष्णाचा जन्म हा मध्यरात्री झाल्यामुळे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्णाचा जन्म झाल्यामुळे आपल्याला पंधरा तारखेच्या रात्री आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान श्रीकृष्णाचा जन्म जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे म्हणजे बाराच्या नंतर जे आहे ते सोळा तारीख लागणार आहे तर आपल्याला पंधराच्या रात्री म्हणजे उद्या आपल्याला रात्री मध्यरात्री आपल्याला जन्माष्टमी आहे साजरी करायची आहे तर अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमीची जी काही पूजा आहे तर ती पूजा आपल्याला मध्यरात्री करायची आहे श्री कृष्णचा जन्म हा मध्यरात्री झाला होता त्यामुळेच या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो मध्यरात्रीचा असतो आता आपण हा जो उपवास आहे जन्माष्टमीचा उपवास करतो आणि तो प्रत्येकाने करावा कारण जन्माष्टमीचा उपवास केल्याने खूप काही पुण्य मिळत असते तर हा उपवास आपल्याला कधी करायचा आहे तर बघा उद्या पंधरा तारखेला जन्माष्टमी आहे तर या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि बारा नंतर जेव्हा आपण कृष्णाची पूजा करणार त्यानंतर आपण हा उपवास सोडू शकतात आणि काही कारणांमुळे जर हा उपवास आपल्याला रात्री बारा नंतर सोडणं शक्य नसेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमीच्या अष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तो सोडायचा असतो आता उपवास कसा करायचा म्हणजे उपवासाला काय खायचे हे तर बघा उपवासासाठी आपल्याला जे काही पदार्थ असतात ते आपण सर्व पदार्थ खाऊ शकतात जसं साबुदाणा खिचडी बटाटे बटाटे वेपर्स शेंगदाणे खोबरं राजगिराचा शिरा फळं सर्व पदार्थ तुम्ही या दिवशी खाऊ शकतात तसे चहा दूध फळं ज्यूस हे सुद्धा तुम्ही पिऊ शकतात त्याचबरोबर तुम्ही जर फक्त फळं खाऊन उपवास करणार असाल तर तुम्ही फळं सुद्धा खाऊ शकतात जन्माष्टमीचा उपवास कधी करावा आणि कसा करावा हे तुम्हाला सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे परंतु हा उपवास का करावा तर बघा जेव्हा आपण जन्माष्टमीचे उपवास करतो तेव्हा हे व्रत आपल्याला शंभर जन्मांचे जे काही आपले पाप आहेत ते नष्ट होतात यामुळेच आपल्याला प्रत्येकाने हा उपवास नक्कीच करायचा आहे तसेच भविष्य पुराणामध्ये जर गरोदर स्त्रीने जन्माष्टमीचा उपवास केला तर तिच्या बाळाला कृष्णाचा आशीर्वाद प्राप्त होऊन ते बाळ जे आहे ते संस्कारी जन्माला येत असत असं म्हटलं जातं तर या जन्माष्टमीच्या उपवासामुळे जी व्यक्ती उपवास करते त्या व्यक्तीच्या घरामध्ये अकाली मृत्यू किंवा गर्भपात यासारख्या गोष्टी सुद्धा घडत नाही तसेच एकादशीच्या उपवासाला खूप महत्व आहे परंतु जन्माष्टमीचा जर उपवास आपण केला तर एक हजार एकादशी केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते तर यासाठीच हा उपवास सर्वांनी करायचा आहे त्याचबरोबर उपवास करताना काही प्रॉब्लेम असेल मासिक पाळी विटाळ असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपवास करू शकता फक्त तुम्हाला कृष्णाची पूजा करता येणार नाही यामुळे काही असेल तरी सुद्धा तुम्ही हा जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो करू शकतात आता सगळ्यात महत्वाचे म्हणजेच हा उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे तर जेव्हा कृष्ण मंदिरात मध्ये कृष्णाची पूजा ही मध्यरात्री केली जाते कृष्णाचा पाडणा म्हटला जातो कृष्णाला पाडण्यामध्ये ठेवून त्याला झोके दिले जातात तर यानंतर प्रत्येक मंदिरामध्ये एक पदार्थ वाटला जातो तो म्हणजे सुंथडवा आणि हा पदार्थ खाऊनच बरेच लोक उपवास सोडत असतात सुंदरवा म्हणजे काय असतं तर बघा सुखे खोबरे आणि ड्रायफ्रूट्स हे एकत्र करून एक पदार्थ बनवला जातो हा पदार्थ मंदिरामध्ये वाटला जातो हा पदार्थ घरी सुद्धा आपण बनवू शकतो हा पदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे या पदार्थाला विशेष असे महत्व आहे यामध्ये धने सुद्धा घालतात धने ड्रायफ्रुट्स आणि सुखे खोबरे असे एकत्र मिश्रण करून हा पदार्थ बनवला जातो तर हा पदार्थ खाऊन तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे यानंतर या दिवशी कोणते मंत्र म्हणायचे आहे तर बघा कृष्णाची पूजा करून पाडण्यात ठेवून आहे परंतु जन्माष्टमीच्या दिवशी आपण कोणते मंत्र म्हणू शकतो तर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे कृष्ण जे आहे ते विष्णूंचेच अवतार आहे यामुळे आपण हा जो मंत्र आहे त्याचा जास्तीत जास्त जप करायचा आहे Kiwamang mang tumi om namo, om madway namo या मंत्रांचा जप सुद्धा करू शकता त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम पुरुष सुक्त सुद्धा आपल्याला या दिवशी आहे तसेच आपण श्री कृष्णाची पूजा करणार आहोत पूजेमध्ये आपण गाय आणि ठेवायचे आहे कृष्णाच्या लहानपणी यशोदा माता सुद्धा श्री कृष्णाला दूध पाजत होती एकदा एका गावामध्ये चांगला पाऊस पडावा म्हणून गावकरी आणि नंदराजा यांनी ठरवले की आपण इंद्रदेवांना

पूजेमध्ये अर्पण केले होते श्रीकृष्ण जन्माष्टमीला सुद्धा छप्पन्न भोग अर्पण करण्याची परंपरा आहे तर नैवेद्यामध्ये आपण कोणकोणते पदार्थ ठेवू शकतो तर बघा दही लोणी हे कृष्णाला अतिशय प्रिय आहे तर तुम्ही दही लोणी ठेवू शकतात त्याचबरोबर दही भाताचा काला साखर सुखामेवा फळं जे आहेत ते सुद्धा आपण नैवेद्य मध्ये ठेवू शकतात ज्या गोष्टी आपण नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत तर यावरती आवर्जून आपल्याला तुळशी पत्र सुद्धा ठेवायचे आहे कारण श्रीकृष्ण हे विष्णूंचेच अवतार आहे त्यामुळे तुळशी पत्राशिवाय नैवेद्य जो आहे तो स्वीकारला जाणार नाही त्यामुळे ना आपल्याला तुळशी पत्र आवर्जून ठेवायचे आहे तुळशी पत्र हे नैवेद्यामध्ये असायलाच पाहिजे तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवा त्यावरती तुम्हाला एक एक तुळशी पत्र जे आहे ते ठेवायचे आहे आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला कोणते नियम आहेत जे पाळायचे आहे जे, जे नियम आपण एकादशीच्या दिवशी, दिवशी पाळतो तेच नियम आपल्याला पाळायचे आहे तर या दिवशी तुम्ही तामसिक पदार्थांचं सेवन करू नका तसेच श्रावण महिना आहे म्हणून मांसाहार तर वर्ज आहेच तसेच आपल्याला या दिवशी तुळशीचे रोप जे आहे ते सुद्धा आपल्याला तोडायचे नाही फांदी तोडायची नाही हे सुद्धा आपल्याला करायचं नाही आपल्याला नैवेद्यवरती ठेवण्यासाठी जे काही तुळशी पत्र लागणार आहेत ते आपल्याला अगोदरच तोडून ठेवायचे आहे तर हे सर्व नियम आपल्याला या दिवशी नक्कीच पाळायचे आहे अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो करायचा आहे आणि पूजा सुद्धा करायची आहे प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असेलच त्यामुळे प्रत्येकाला जसे जमेल तशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने का होईना बाळकृष्णाची पूजा नक्कीच करा आणि या नियमांचे पालन करून आपल्याला मंत्र स्त्रोत सुद्धा पठण करायचे आहे त्याचबरोबर नैवेद्यमध्ये तुम्हाला सुंथवडा आवर्जून करायचा आहे हा पदार्थ शिवाय बाळकृष्णाचा नैवेद्य जो आहे तो अपूर्ण राहत असतो तुम्ही घरातल्या घरात, घरात सुद्धा थोडासा जो आहे तो हा नैवेद्य हा पदार्थ बनवू शकतात आणि आपल्या घरातल्या बाळकृष्णाला दाखवू शकतात अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये जे काही तुम्हाला नैवेद्य मध्ये बनवायचे असेल ते नैवेद्य तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला दाखवू शकतात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशा नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ